डाव्या बाजूला या ठिकाणी खुर्च्यांची व्यवस्था करण्यात आली आहे, त्या ठिकाणी बसून घ्यायचंय. मोहोळ नगरीचे प्रथम नगराध्यक्ष सन्माननीय रमेशजी बारसकर साहेब व सौभाग्यवती सन्माननीय क्षमताई बारसकर यांच्या पुढाकारातून सालबादप्रमाणे याही वर्षी खास महिलांसाठी सिनेअभिनेते सन्माननीय क्रांतीनाना मळगावकर कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. पुढील अवघ्या काही क्षणामध्ये या ठिकाणी आजच्या या कार्यक्रमाला आपण सुरुवात करतोय. सुरुवात करण्यापूर्वी मागच्या बाजूला ज्या महिला असतील त्यांना विनंती करतोय की स्टेज याच्या व्यतिरिक्त खुर्च्यांवर बसलेले जे लहान मुलं असतील त्या लहान मुलांना त्यांच्या पालकांनी आपल्या मांडीवर घ्यायचं, जेणेकरून जास्तीच्या महिला त्या ठिकाणी बसून घेतील.
याच्यावरून कुलकर्णी
तुम्ही मारून दाखवा.
माझा काय जीव आला का? तुम्हाला पैठणी मिळेल. वहिनी तुम्ही मारायची नाही, नवीन आहे तुमचा अजून. बिलकुल मारायचे. तुम्ही पर्स टाका वाटलंच तर, इथनं टाका नता तिकडून जे काहीच नाही हाची पालती केली मी. म्हणलं तुला पुढे तर गवल त्यात काहीच नाही त्यात. वहिनी राऊत याच्यावर झूम नको रे करू राजा कॅमेरा. एक तर स्क्रीनला त्या एवढं नसतंय रे, स्क्रीनची साईज अशी आडवी. झूम नको करू, एकदम एक कॅमेरा लावून सोडून दे. हा मी नाही दाखवणार.
तुम्ही दाखवा पहिले.
हा नको वहिनी, तू जाऊ दे, खाली असल्यावर तरी मारते, जाऊ दे बाबा. एकदम मास्टर लावून टाक सगळं, त्याला सांग रे वहिनी फुल फ्रेम लावून टाक म्हणा, नको झूम करू. रस्सीच्या पुढे उडी मारायची, मळ्यात म्हणलं की रस्सीच्या पाठीमागे उडी मारायची. ओके, गेम साधा सोपा सरळ आहे, लक्ष द्या. तळ्यात म्हणजे पुढं, मळ्यात चुकलं की समोरच्या खळ्यात. आलं लक्षात वहिनी? समजलं राऊत वहिनी? तुम्ही टेन्शन मध्ये आहेत का? पक्षाचा थावा माघारी बोलवायचा का? त्या थाव्यामध्ये कोंबडा बिवडा का त्याने वरच्या वरी. चला रेडी करू सुरुवात. पुढे दाखवतो तुम्हाला करून. तळ्यात म्हणजे मळ्यात, चुकलं की आलं लक्षात? चलो रेडी, ओम साईराम. करू सुरुवात. तळ्यात दोन्ही एकदा, हो जाधव दोन्ही एकदा. ते पर्स राहू दे की काय बाई रिका इथं ठेवा की पुढे कोण यायला लागलं त्याला, त्यात काहीच नाही साऊंड व्हायला दादा, तरी बिचारी घेऊन फिरायला लागली. रेडी, मळ्यात बरोबर, तळ्यात बरोबर, मळ्यात बरोबर, मळ्यात. बघा इथनं रस्ता खाली जायला गेले ना, जावा की मग कशाला थांबला जीवाला ताप द्यायला. आता मी तुमच्या बरोबर आहे, त्यांना मागं बसू वाटलं असतं. रेडी, तळ्यात कुठं?
पुढं.
मळ्यात पाठीमागं.
पाठीमागं.
रेडी, तळ्यात बरोबर का? तळ्यात या सर काय इकडं. बरं, कधी लग्न झालं म्हटले?
21/2/21.
2/21 का 21/2?
21/2/21. 21 फेब्रुवारी 2021.
21 फेब्रुवारी 2021. आणि त्यांचं?
त्यांचं काय माहित नाही.
बरं बरं बरं. त्यांचं वय काय होतं?
त्यांचं असेल 28.
28. सगळं बरं आहे ना?
बरं आहे.
भांडणं वगैरे?
मी करते.
बरं, कसं झालं लग्न?
Arrange marriage.
Arrange marriage. आमचं होम मिनिस्टर आहे. Yes yes. आणि माहेर कुठलं तुमचं?
माहेर मोहोळ.
मोहोळ आहे. पण तुम्ही आउट झाल्यावर मी जबाबदारी नाही आहे तुमचे, तुम्ही आउट झाले. रेडी करू सुरुवात? टाळ्या. वा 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 वा. ह्या सापडल्या रे बिनमोकात. ह्या बिचारीचे नाव नारळ फोडला होता. सर का पलीकडे या या. त्या पर्समध्ये काहीच नाही, अशीच आहे ती, घेऊन जाऊ जाताना. आणि मळ्यात तळ्यात तळ्यात जाऊ द्या कडं कडं नाही बाईला. हा सरका इकडं वहिनी. वा वा. मला जागा सोडून सरका. हा, तुम्ही कुठून आले?
आष्ट्यावरून.
आष्टाला. किती लांब आहेत ना?
11 किलोमीटर.
मग खास कार्यक्रमासाठी आले?
हो.
कोणी बोलवलं?
रमेश बारसकर
साहेबांनी बोलवलं. बरं आहे ना सगळं?
हो.
तुमचं कसं झालं?
आमचं लव्ह मॅरेज झालं.
लव्ह मॅरेज झालं? तुझे देखा तो ये इशारा सनम. गेला हरी कुण्या गावा, कुणाला नाही कसा ठावा, उमेया गोकुळात बाबा.
माझ्या मना
त्या फिरून भोपळ्या चौकात झाल्या त्या. हा या. हा,
मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना मुळीच.
आंबा पिकतो रस गळतो, प्रपंच माझ्या झोका मिळतो, आंबा पिकतो. या या, छान साडी घातली तुम्ही. काय नाव आहे तुमचं?
निशा.
निशा. उषा कुठे आहे मग? बर, निशाजी, पुढची दिशा सांगा. हा, नको.
नको.
मग काय करायचं?
गाणं.
गाणं. बर, कसं म्हणायचं?
मुळीच नव्हतं रे काना माझ्या मनात,
लिंबोनीच्या झाडाखाली चंद्र झोपला ग. साडी पण छान घातली, करा ना जसं येईल तसं. हा,
मुळीच नव्हते रे काना माझ्या मनात, तुझ्यासाठी आले
साडी भारी आहे तुमची सुद्धा. तुम्ही तळ्यात मळ्यातलं होते ना?
काय म्हणू?
ओम भगभुगेन भागोदरी भगनाश योन यो फट स्वाहा. माझा आत्मा तुझ्यात, तुझा आत्मा माझ्या.
कोणीच नव्हतं रे.
सोलापूर जिल्हा आहे रे बाबा आमचा, लय अवघड आहे. हा.
प्रियांका निलेश गवळी.
गवळी गवळी तापच आहे जीवाला आम्हाला. हा, 3 टाइम शाबू खातो, पुन्हा म्हणतोय आजारी आहे. त्याचा बी आडनाव गवळी आहे. ते खाते. हा,
मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्यावर, मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात, तुझ्यासाठी आले वनात.
तुमच्यासाठी स्पेशल केवढं बाईनी सोचवलं.
रे कान्हा माझ्या मनात.
अजून तिथं जाऊ का? मी म्हणून पुढे सरकली असेल बिचारी. बरं मी गाणं म्हणतो, तुम्हाला जसं येईल तसं तुम्ही डान्स करा. मुळीच नव्हते रे कान्हा माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले वनात, तुझ्यासाठी आले वनात कान्हा, तुझ्यासाठी आले वनात, तुझ्यासाठी सोडिले घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार, तुझ्यासाठी सोडिला संसार. मुरली वाजवितो कान्हा तुझ्या मना. तुझ्यासाठी आले. गाणं म्हणणार आहे. आग बाई, आग बाई, आग बाई, जानविना रंगसना. आग बाई, आग बाई, जानविना रंगच नाही. आग त्याच्यासाठी तूच लहान. Stop stop stop. अय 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 अय, भारत पाकिस्तान लढाई. अय बस, स्टॉप स्टॉप. अगं माझ्या आई, स्टॉप म्हणलंय. अरे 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 अरे, कसल्या तुटून पडल्या हो एकमेकींवर. ए बास की, स्टॉप म्हणलंय. तिला कळत नाही का तुम्हाला? या बाजून जा आणि तुम्ही आता येऊ नका, तुम्ही आउट झाले. हा, अरे कोण आहे? आले ना या आतमध्ये. आता रस्त्याच्या बाहेर जायचं नाही. ह्यांना एक दुसरा फुगा दे बाळा ह्यांना. थांबा. काटा कीर बास्की बास्की जागा करा जरा. कसा जीवाला देऊ मी धीर. दिसतेस तरुण, होईल करून जाशील मरून. लोक तुला टाकतील पुरून, घे ग झुंबरून. अहो जणू काय बिचारीला पहिलं पारितोषिक लाख बरोबर बा. वा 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 वा, कसं व्हावं एवढ्याच आहो तुम्ही. ऐका नाही सारखं वाचलं. आता दोघी दोघींमध्ये गेम. किती आहेत बाळा बक्षीस? छोटी तीन गावात गेली, जाऊ द्या कडे कडे. यांनाच बक्षीस द्या. चला पुढची जोडी या, यांना जोडीदार या. आणि माझ्या नाशिकाचा वडापाव तुझं पडलं पायात, हसते गोड गालात.